मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. आजचा ब्लॉग वाटेने चालतोय आणि एक पाठीमागं दिसते का बघा, झूम करून दाखवतो थोडा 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 थोडा. थांबा, लांब गेले इकडे. एक मागं दिसते बघा. संपलं, झूम संपलं. एक ट्रॅक्टर उभा आहे, हे बघा, उसाच्या बरोबर आहे बघा. हा तर ट्रॅक्टर उभा आहे आणि चालत चालत एक ट्रॅक्टरमधला ऊस काढला आहे खाण्यासाठी. आता काय झालं आहे, चाललोय चाललोय, पण गावाकडली सवय ऊस खायची, तर आता ऊस खावं म्हटलं मस्तपैकी. किती जण आवडते की असं चालत चालत ट्रॅक्टरमधला ऊस काढायचा, किती मस्त वाटतो गावाकडलं. हा, शहरात आहे का असं कुठं? शहरात असल्या गोष्टी बघायला मिळत नाहीत. खेडेगावात कसं असतं, ट्रॅक्टराची वळणे उभा केलेले असतात, शेतातनं ऊस तोडलेला असतो, हां, ट्रॅक्टर उभा केलेला असतो साईडला, मस्तपैकी एक ऊस मोडायचा आणि खायचा. मी पण एक ऊस आणला आहे चांगला बघून, सोलाय वगैरे चांगला आहे की नाही माहीत नाही, पण ह्याच्यावरनं बघितल्यानंतर असं वाटतं की नक्कीच हा 86032, 86032 असावा. नक्कीच हा 86032 असावा. मी थोडा अर्धा मोडून आणला आहे, 14 कांड्या आहे ते. तर आता बघू, आपण खायला सुरुवात करू. दात एवढे निबर आहेत की मला वाटत नाही की माझ्या दाताला काय होईल. दात एवढे खंटक आहेत. मित्रांनो, ऊसाचा रस मशीनमधनं गुऱ्हाळातनं काढलेला किंवा चरख्यातनं काढलेला, ते आयता पिण्यापेक्षा लिंबून बिंबवून त्यात असतं, आयता पिण्यापेक्षा असा ऊस खाण्याची मजा आहे ना. हां, इतका छान लागतो ऊस, गोड. आणि जाके पुढं चालतोय बघा. हा मला आता कुठं सोडतोय मलाच माहीत नाही, पण हा पुढं चालतोय. हा लांब माझ्यापर्यंत 4 किलोमीटर, 3 किलोमीटर तरी येतो सोडायला, सुरुवातीपासून ते एंडपर्यंत. तर असं आहे. आता ऊस संपवायचा, घरापर्यंत जाईपर्यंत संपून जातो. मित्रांनो, आतापर्यंत 4 कांड्या खाल्ल्या, 4.
तुम्हाला खोटं वाटलं? दादा बघा, तंबाखूचं व्यसन नाही, कुठलंच व्यसन नाही, दात किडलेले नाहीत, चिंचोका खात नाही, काय नाही, काय कसलंच व्यसन नाही. दात एवढे खंटक आहेत ना, सांगायचं तात्पर्य तुम्ही म्हणताल काय सांगायला लागला गर्व की काहीच खात नाही. सांगायचं तात्पर्य की दात माझे खंटक आहेत, रंगलेले नाहीत, काय नाही, पांढरे शुभ्र दात आहेत. आणि एवढे निबर दात आहेत, ऊस कडाकड कडाकड सोलत असतो. किती मजा येते की असा ऊस खायचा. रस्त्याच्या कडेनं चालत चालत एखादा ट्रॅक्टर उभा आहे, ट्रक उभा आहे ऊसाचा, त्यातनं एक ऊस मस्त मोडायचा. किती जणांनी असं केलं आहे? सगळ्यांनी केले. लहानपणी सगळे करतात, पण माझी सवय जी आहे, आता मोठा झालो आहे तरी पण सवय माझी काय जात नाही. त्या चालत चालत ट्रॅक्टरमधनं ऊस मोडणं, बायकोला आवडत नाही काय काय गोष्टी, वाटणं खाताना ऊस ऊस खाताय. अरे पण खेडेगावामध्ये हीच मजा असते खरी. चालत चालत रस्त्याच्या कडाचं हरभरा उपटायचं, पाण्यामध्ये बुडवायचं, त्याच्या आंबटपणा सगळा घालवायचा, हातात हरभऱ्याचा पूर्ण ढाळा घ्यायचा, खात खात चालायचं. किती छान वाटतं गावाकडलं वातावरण. 14 कांड्यातला मित्रांनो <clears throat> 3 कांड्या ऊस राहिलाय, संपतोय मित्रांनो. दादाला काय नाही, आणखीन बी खावट वाटतं, किती गोड लागतोय. कसं दात कडक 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 बघितलं. नुसता ऊस कडक्कड मोडायचा, चावायचा, पांढरी शुभ्र चुटी बाहेर टाकायची. कसं वाटतंय मित्रांनो व्हिडिओ? चालत चालत खातोय आता आणि व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. बाय.